AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
ढोकेश्वर मंदिर रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, रस्त्याच्या कामाबाबत ग्रामस्थांमध्ये नाराजी. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील नगर कल्याण राष्ट्रीय महामार्ग ते ढोकेश्वर मंदिर खामकर झाप वडगाव सावताळपर्यंत रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे. आत्ताच काही दिवसांपूर्वी 8 कोटी रुपये खर्चून डांबरीकरण केले आहे. अद्याप अनेक ठिकाणी साईड पट्ट्या भरण्याचे काम बाकी आहे. रस्त्यावरील डांबर आणि खडी पूर्णपणे उघडे पडले आहे. त्यामुळं या कामाची तपासणी आणि मोजमाप करावं. यामध्ये दोषी आढळणाऱ्या संबंधित ठेकेदार आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, अशी मागणी ग्रामस्थ आणि नागरिकांनी केली आहे. AKSHARAJ MEDIAसाठी वसंत रांधवण, पारनेर, अहिल्यानगर.
बाई पोरं रे 2 मिनिटं.
हम्म.
नाही नाही, थांबा ना, मी उकरीतो, काय अडचण नाही.
नाही, ते हाताने उकरण्यासारखे उकरा ना.
पोरांना थांबा थांबा थांबा, पोरांना फावडी दे.
हाताने
खालची माती मुरम झाडून तो साफ करून डांबर टाकून त्याच्यावर खडी टाकली पाहिजे ना.
हम्म, हम्म.
प्रोसेस तर बरोबर आहे का नाही मी बोलतोय ती?
बरोबर आहे.
अहो हागल्यावर माणूस बोचा पुसला ज्यादा बरं, ते एवढं डांबर नाही त्या दगडाला. आणि त्याला काय नाही होत. आणि इकडे चल. असं त्याला नाही, त्याला काय करायचे? दगडाला डांबर किती तेवढं बघायचं फक्त.
हा, कुठे आहे सध्या काम? कुठं चालू आहे?
घ्या, काढा फोटो काढा. ते डांबर किती आहे एकदा काढा फोटो. किती डांबर आहे? डांबर दिसतंय का तुम्हाला? का इकडे उकरू?
नका नका, उकरू नका.
हे दगडाला डांबर दिसतंय का तुम्हाला?
नाही ना.